महिलांना दुय्यम लेखणाऱ्या, महिलांना क्षुद्र समजणाऱ्या, महिलांवर अत्याचारांना प्रोत्साहित करणाऱ्या मनुस्मृतीच्या श्लोकांचा महाराष्ट्र सरकारने शालेय शिक्षणामध्ये केलेल्या समावेशाच्या निषेधार्थ संविधानवादी संघटनांच्या वतीनं मिरजेत मनुस्मृतीचं दहन करण्यात आलेलं आहे. त्याबरोबरच महाराष्ट्र सरकार आणि शिक्षण मंत्री दीपक केसरकर यांचा धिक्कार करण्यात आला. यावेळी बोलताना राष्ट्रसेवा दलाचे रोहित शिंदे म्हणाले की ज्या मनुस्मृतीने महिलांना क्षुद्र लेखून त्यांच्यावर अत्याचारांना प्रोत्साहन दिलंय, अशा मनुस्मृतीचा शालेय शिक्षणामध्ये समावेश करणे म्हणजे विद्यार्थ्यांमध्ये मनुवादी विचारसरणी रुजवण्याचे प्रयत्न सरकार करत आहे का? भारतीय संविधानाला शिक्षणामधून हटवण्याचा प्रयत्न राज्यातील मनुवादी विचाराचे सरकार करत असल्याचा टीका शिंदे यांनी केलेली आहे. मनुस्मृतीचा शालेय शिक्षणात समावेश करण्याचा सरकारचा प्रयत्न हाणून पाडण्यात येईल असा इशारा यावेळी इन्कलाब यूथ फाउंडेशनचे रोहित शिंदे यांनी दिला आहे. मनुस्मृतीच्या आधारावर छत्रपती शिवाजी महाराजांचा राज्याभिषेक नाकारला, शाहू महाराजांचा अपमान केला, बाबासाहेबांना एका वर्गात बसून शिकवण्यासाठी दिलं नाही, बहुजनांना वंचन व शिक्षणापासून वंचित ठेवलं, पण बाबासाहेबांनी या मनुस्मृतीचे महाड येथे दहन केले, या देशाला संविधान दिलं. आज शालेय शिक्षणात संविधानाचं मूल्य कमी करून मनुस्मृतीचे अध्ययन घेण्यात निर्णय घेण्यात येत अस आहेत. पुरोगामी महाराष्ट्रात नव्यानं विषमतेचं विष पेरण्याच्या या निर्णयाला विरोध म्हणून राष्ट्रसेवा दल, अनुभव शिक्षा केंद्र, इन्कलाब युथ फाउंडेशन, मराठा सेवा संघ, काँग्रेस कमिटी मिरज, समविचारी संस्था, संघटना पक्ष यावेळी सहभागी होते. यावेळी रोहित शिंदे, हेरंब माळी, वैष्णवी जाधव, शिवश्री जमादार, पार्थ हेगाणे, मिलिंद कांबळे, प्रणवजीत कांबळे, बाळासाहेब पाटील, नझीर झारी, धनराज सातपुते, शिवकुमार हेगाणे, रवी शितोळे, प्रसाद पवार, सारंग भोसले, राहत सतारमेकर इत्यादी कार्यकर्ते उपस्थित होते. मिरज तालुका प्रतिनिधी आदिल मकानदार.
धन्यवाद. अ, महाराष्ट्र सरकारच्या अ, एका निर्णयामुळे आम्ही इथं रस्त्यावर उतरलोय. महाराष्ट्र सरकारनं महिलांचा अपमान करणाऱ्या या देशामध्ये मनुस्मृतीची व्यवस्था जी पूर्वी होती ती पुन्हा आणायच्या प्रयत्नासाठी विषमतेचं सरकार विषमतेची समाजव्यवस्था निर्माण करण्यासाठी पुन्हा एकदा शालेय शिक्षणामध्ये मनुस्मृतीचा सहभाग करायचं ठरवलेलं आहे. या मनुस्मृतीमध्ये तर स्त्रियांचा कधी आदर केला गेला नाही, स्त्रियांना शूद्राती शूद्र मानलं, या देशामध्ये वर्णव्यवस्था निर्माण केली. अशा मनुस्मृतीला आपण शाळेतल्या मुलांना शिकवणार का? आणि महाराष्ट्र सरकारने नेमकं डोक्यात काय चाललंय या प्रश्न विचारण्यासाठी आम्ही इथं आज रस्त्यावर उतरलेलो आहे. महाराष्ट्र सरकारनं घेतलेल्या या निर्णयाचा आम्ही पूर्णपणे निषेध करतो. या मनुस्मृतीमध्ये आम्ही माग आम्ही मागणी करतोय ऍक्च्युली की शालेय शिक्षणामध्ये संविधानाचा सहभाग व्हावा. मुलांना नागरिकशास्त्र फक्त वीस मार्काचं शिकवलं जातं, म्हणून आज देशाची अवस्था अशी आहे. नागरिकांना त्यांचे हक्क अधिकार कळावेत, मुलांना त्यांचे हक्क अधिकार कळावेत, यासाठी संविधानाचा सहभाग महत्त्वाचा आहे. तो संविधानाचा सहभाग काढून यांनी मनुस्मृतीचा सहभाग वाढवला आहे, तर यासाठी आम्ही याचा धिक्कार करतो. ज्या मनुस्मृतीनं छत्रपती शिवाजी महाराजांना त्रास दिला, ज्या मनुस्मृतीनं शिवाजी महाराजांच्या राज्याभिषेकाला विरोध केला, ज्या मनुस्मृतीनं महात्मा फुलेंना असू दे किंवा शाहू महाराजांना असू दे, त्या मनुस्मृतीच्या व्यवस्थाने यांना मनुवादी विचाराच्या लोकांनीच या सगळ्या आपल्या महापुरुषांना त्रास दिलाय. आणि ती मनुस्मृती आज आमच्या शाळेच्या पोरांना शिकवण्याचा प्रयत्न हे महाराष्ट्र सरकार, मनुवादी सरकार करतंय. आणि त्याचा आम्ही राष्ट्र सेवा दल, इन्कलाब युथ फाउंडेशन असेल किंवा अनुभव शिक्षा केंद्र किंवा सगळ्या समविचारी संस्था संघटनांच्या माध्यमातून याचा धिक्कार करतो, याचा निषेध करतो.